श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम घ्या आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे लोककल्याणाच्या तळमळीने जो ग्रंथ लिहितो तो खरा ग्रंथकार होईल वाचनात आलेले आचरणात आणून जो लोकांना सांगतो तो खरा मोठा होय आणि सांगितलेले जो आचरणात आणतो तोच खरा आणि साधक साधने उपलब्ध झाली आहेत त्यामुळे नको त्या ज्ञानाचाही विस्तार झपाट्याने होतो आहे ज्ञान हे एक प्रकारचे दुधरी शस्त्र आहे कोणत्याही ज्ञानाचा बरावाईट उपयोग तो करणाऱ्यावर अवलंबून असतो ज्ञान हे मुळात पवित्र आहे जे ज्ञान नीती आणि धर्म यांच्या पायावर उभे असते ते जास्त प्रभावी ठरते सर्वांचे एकमेकांवर प्रेम वाढेल आणि सर्वजण एकत्र येतील असे ज्ञान असावे श्रीमंत गरीब विद्वान शिक्षित लहान थोर स्त्री पुरुष या सर्वांना एकमेकांबद्दल प्रेम आदर आणि आपुलकी वाढेल असे ज्ञान व्यक्त झाले पाहिजे द्वेषवत्सर वाढले नित्य धर्माला फाटा देईल असे ज्ञान पुस्तकात नसावे विद्वान शास्त्रज्ञ नवीन शोध लावून जगाला स्वार्थी आणि लोभी बनवतात आणि त्यामुळे सर्वनाश होतो जे ज्ञान समाधान देत नाही ते खरे ज्ञान नव्हे जगाचे खरे स्वरूप ज्याने कळते ते खरे ज्ञान होते देहासंबंधी जे ज्ञान ते व्यवहारिक ज्ञान जे जसे आहे तसे ओळखणे हे तत्वज्ञान देहाला माझा म्हणतो अर्थात मी देव नव्हे ठरतो जडक म्हणजे काय देहाच्या ठिकाणी ममत्व ते जडक पदार्थाचे यथार्थ ज्ञान ज्याला आहे तो शहाणा व्यवहाराचे गुढ ज्याला कळते तो प्रपंच जगाचे गुढ ज्याला कळते तो तत्वज्ञान सूक्ष्मचे ज्ञान होणे यात सुख आहे आत्मा हा समुद्र आहे तर जीव हा त्याचा अगदी लहान थेंब आहे त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान आहे ब्रह्मसत्य जगन मिथ्या अशा ज्ञानाच्या गोष्टी कळायला कठीण असल्या तरी अभ्यासाने दीर्घ काळानंतर कळतील पण नामाचे महत्व कळणार नाही ते एक संत कृपेनेच कळते नामावर विश्वास असणे आहे आपण बुद्धिभेदापासून सावध दूर राहिले पाहिजे संत विश्वास अखंड नाम त्यानेच समाधान लाभेल ज्या ग्रंथांच्या श्रमाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते ज्याच्या रोगाने विरक्ती उत्पन्न होते अनितीचे वर्तन टाकून नीती मार्ग धर्म मार्ग याचा अवलंब करावासा वाटतो हो संकल्प

श्रीराम समर्थ